उन्हाळ्यामध्ये काहीतरी हलकं फुलकं पोटाला थंडावा देणारा नाश्ता करायचा असेल तर हा नाश्ता नक्की ट्राय करून बघा. अगदी झटपट बनतो आणि खूप जास्त हेवी नाही होत. चला तर पाहूया. एक वाटी मी पोहे घेतले, त्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आणि थोडंसं पाणी ठेवायचं आहे मध्ये, एकदम कोरडे नका करू. याच्यामध्ये 2 वाट्या दही टाकून घ्या किंवा ताकामध्ये भिजवा, म्हणजे छान मऊ होतील. ह्याला असंच एक 5 मिनटं आपण ठेवू. याच्यामध्ये किसलेली काकडी टाकली आहे, याची चव अजून छान येईल किसलेल्या काकडीने. आता तुम्ही असेही खाऊ शकता, पण याच्यात अजून जर आपण तडका ॲड केला तरी खूप छान लागतो. आपण तडक्यासाठी शेंगदाणे आणि थोडेसे मी काजू घेतलेत, याला छान लालसर फ्राय करायचं आहे. पूर्ण लाल झाल्यानंतर काढून घ्या. आता त्याच कढईमध्ये आपल्याला जिरं तळून घ्यायचं आहे. जसं आपण दडपे पोहे वगैरे करतो, त्याला वरतून फोडणी देतो, त्याच प्रकारे आपण याला वरतून फोडणी देणार आहोत. साधी सोपी पण छान चवदार अशी. हिरवी मिरची, लाल मिरची, कढीपत्ता, जिरं आणि कांदा टाकून घेतला आहे. कांदा खूप जास्त नाही परतायचा, थोडा कच्चा राहिला तरी चालेल. मी गाजर ॲड केले आहे, गाजर नसेल तुमच्याकडे तर नका टाकू, तसंही छान लागतात. आता हे थोडंसं हलकं फ्राय झाल्यानंतर आपण पोह्यामध्ये टाकून घेऊ. संध्याकाळच्या भुकेसाठी आपल्याला हलकं फुलकं काहीतरी थंड खायचं असेल तर या प्रकारचा नाश्ता नक्की ट्राय करून बघा. याच्यावरती कोथिंबीर, जे आपण तळलेले शेंगदाणे होते ते शेंगदाणे आणि मीठ टाकून घ्या. मी मीठ टाकायला विसरले, मी नंतर मीठ ॲड केलं आहे. चटपटीत नाश्ता रेडी आहे. व्हिडिओ आवडल्यास, रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.